अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, प्रत्येक अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते, पण विशेष करून सर्व पितृ अमावस्या जी असते ही पितरांसाठी खूप महत्त्वाची असते. प्रत्येक व्यक्ती आपल्या पितरांसाठी त्यांच्या तिथीनुसार पितृपक्षात तर्पण, श्राद्ध हे करत असतात. पण काही जणांना काही कारणामुळे पितृपक्षात श्राद्ध तर्पण करणे शक्य नसते, तर काही लोकांना त्यांची तिथी देखील माहीत नसते. अशा वेळेस सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी तुम्ही त्यांचे श्राद्ध तर्पण हे करू शकता. या सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी तुम्ही तुमच्या पितरांना तर्पण श्राद्ध करून त्यांचा आशीर्वाद मिळवू शकता. त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचे दान धर्म करून चांगले जे कर्म आहे तुम्ही त्यांच्या नावाने अर्पण करू शकता आणि हे पुण्य त्यांना समर्पित करू शकता. तर सर्व पितृ अमावस्या ही एक असा दिवस आहे, या दिवशी तुमचे पितृ हे परत पितृलोकात जात असतात. म्हणून जर का तुमचे कुठलेही पितृपक्षातील पितरांसाठी काही करायचे राहिले असेल तर तुम्ही या पितृपक्षी अमावस्याला तर नक्की करून घ्यावे आणि त्यांचा आशीर्वाद मिळवून घ्यावा. त्यांच्या आशीर्वादानेच आपले सर्व काही नीट होत असते. जसा देवांचा आशीर्वाद महत्त्वाचा आहे तसाच पितृंचा आशीर्वाद देखील खूपच महत्त्वाचा असतो. पितृपक्षाचा शेवटचा दिवस हा पितरांच्या समर्पण, दान याच्यासाठी असतो. त्यांचे स्मरण आणि दान याच्यासाठी असतो. त्यांचे स्मरण करावे, त्यांच्या नावाने तुम्ही दान देखील करू शकता. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सर्व पितृ अमावस्या ही कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे आणि पितरांचे तुम्हाला श्राद्ध करायचे असेल तर त्यासाठी शुभ मुहूर्त काय आहे ही संपूर्ण माहिती आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर मंडळी, सर्व पितृ अमावस्या ही प्रारंभ होत आहे 20 तारखेला रात्री 12:16 आणि अमावस्या ही समाप्त होणार आहे 21 तारखेला रात्री 1:23. अशा वेळेस उदयकालीन तिथीनुसार 21 सप्टेंबरला 2025ला रविवारी सर्व पितृ अमावस्या आहे आणि या अमावस्याच्या दिवशी तुम्ही तुमच्या पितरांना निरोप देण्यासाठी त्यांची अंतिम तिथी जी आहे ती याच दिवशी आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या या सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी तुमच्या पितरांना श्राद्ध तर्पण तर नक्की करा. मंडळी, सर्व पितृ अमावस्याला पितृ हे आपले निरोप घेत असतात. ह्या त्यांचा शेवटचा दिवस असतो ह्या पितृपक्षामधला. मंडळी, अमावस्याच्या दिवशी सर्व पितृ अमावस्याला तुमचे सर्व पितृ हे तुम्हाला जे माहिती असतील ते देखील आणि तुम्हाला जे माहिती नसतात ते देखील सर्व तुमच्या घराजवळ उपस्थित असतात. म्हणून पूर्वभक्तीने, श्रद्धेने आणि त्यांचे स्मरण करून तुम्ही सर्व पितृ अमावस्याला तर्पण करावे, श्राद्ध करावे. तसेच तुम्ही पितृपक्षामध्ये पितृसूक्ताचा पाठ करावा, पितृस्तोत्राचे पठण करावे, पितृ गायत्री मंत्राचे पठण करावे. असे केल्यामुळे त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला भेटत असतो आणि आपले आयुष्य हे खूप सुखमय असे होत असते. देवांच्या आशीर्वादासारखाच पितृंचा आशीर्वाद देखील खूपच महत्त्वाचा असतो. तसेच मंडळी, तुम्ही पितृस्तोत्राचे मंत्राचे पठण केल्याने तुम्हाला जीवनातील ज्या काही अडचणी असतील त्या देखील दूर होण्यास मदत होते. तसेच पितृकवच देखील तुम्ही पाठ करावा आणि तसेच तुम्ही भगवद्गीतेचा 7वा अध्यायाचे देखील पठण करावे. पण हा अध्याय पठण करताना तुम्ही आधी संकल्प करावा की तुम्ही जे काही या स्तोत्राचे पठण करत आहात हे सर्व कर्म फळ मी माझ्या पितरांना समर्पित करत आहे, असा संकल्प करून तो सोडावा आणि गीतेचा 7वा अध्याय चे पठण करावे किंवा ऐकावे. असे केल्यामुळे देखील पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांचा भरभरून असा आशीर्वाद आपल्याला भेटत असतो. मंडळी, पितृपक्षामध्ये तुम्ही जे काही दानधर्म कराल त्याच्यामध्ये काळे तीळ हे नक्की टाकावे आणि हे तुम्ही तुमच्या पितरांच्या निमित्ताने तुम्ही दान करत आहात असे बोलून ते दान तुम्ही करू शकता. त्याच्यामुळे देखील पितर हे प्रसन्न होतात आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद भेटत असतो. मंडळी, पितृपक्षामध्ये तुम्ही जे काही पाठ करणार असाल किंवा गीतेचा 7वा अध्याय वाचणार असाल, दानधर्म करणार असाल, श्राद्ध करणार असाल, तर्पण करणार असाल. मंडळी, अमावस्याच्या दिवशी शुभमुहूर्तावर तुम्ही श्राद्ध, तर्पण विधी, दानधर्म हे करू शकता. हा श्राद्धासाठी शुभमुहूर्त आहे 11:36 पासून ते 12:24 पर्यंत. यावेळेस तुम्ही पितरांसाठी श्राद्ध कर्म, दानधर्म करू शकता किंवा तुम्ही अमावस्याला च्या निमित्ताने या मुहूर्तावर दान दक्षिणा किंवा दान धर्म देखील करू शकता. मंडळी, सर्व पितृ अमावस्या ही पितरांसाठी खूप महत्त्वाची आहे आणि आपल्याला देखील हा दिवस खूपच महत्त्वाचा आहे. या 15 दिवसात जर का तुम्ही कुठलाही दानधर्म किंवा दिवा लावला नसेल तर तुम्ही या दिवशी आठवणीने आणि आवर्जून आणि नक्कीच तुम्ही पितरांसाठी ह्या गोष्टी कराव्यात. तुम्ही अमावस्याला दानधर्म करा आणि दानधर्म करताना त्याच्यामध्ये काळे तीळ नक्की टाका. तसेच तुम्ही दक्षिण दिशेला एक दिवा लावा, त्या दिव्यामध्ये मोहरीचे तेल टाका आणि काळे तीळ टाका आणि त्याची वात दक्षिण दिशेला ठेवा आणि त्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून त्याच्या पाया पडा आणि पितरांची क्षमा मागा की माझ्या हातून काही चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा करा, कळत नकळत आमच्या हातून काही चुका झाली असेल त्यासाठी आम्हाला क्षमा करावी आणि तुमचा भरभरून आशीर्वाद आम्हाला द्यावा. मंडळी, हा अमावस्या म्हणजे सर्वपितृ अमावस्या हा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे तुम्ही या अमावस्याला पितरांसाठी, तुमच्या पूर्वजांसाठी जी काही सेवा होईल ती नक्की करावी. पाण्याचे दान करावे, अन्नदान करावे, वस्त्रदान करावे, जी काही सेवा असेल, जे काही दान धर्म असेल ते तुम्ही या दिवशी तर नक्की करावा आणि पितरांचा आशीर्वाद हा मिळवून घ्यावा. आणि ही तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये प्रगतीचा आणि भरभराटीचा मार्ग मिळण्यासाठी हा दिवस आहे. जसे तुम्ही देवांसाठी सेवा करता तसेच तुम्ही पितरांसाठी देखील सेवा करावी. तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा दिवस हा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे तुम्ही या पितृपक्षात काहीही केले नसेल तर अमावस्याला तर नक्की या सेवा कराव्यात. मंडळी, पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पिंडदान आणि श्राद्ध करणे हे कुतुबकाल म्हणजे सकाळी 11 वाजून 36 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 24 मिनिटांपर्यंत असतो. या काळात तुम्ही शक्यतो दुपारच्या वेळेस 1 वाजायच्या आधी तुम्ही तुमचे पितरांची श्राद्ध, तर्पण, पिंडदान हे नक्की करावे. त्याचे तुम्हाला जास्त फळ भेटेल. हा मुहूर्त पितरांसाठीच असतो. तर मंडळी, हा असा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर भेटू मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.